आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
काका काय सांगाल, परत येतील का, निवडून येतील का?
हो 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 हो.
नक्की येणार, नक्की येणार, एक शंभर टक्के.
काम केलंय का ते?
म्हणजे खूप खूप काम केलंय.
म्हणजे मंगेश सरांचं कामच बोलतं की ते येतील वापस. येस,
नक्की येणार.
आगे
मंगेश भाऊ, मंगेश भाऊ.
आहे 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 आहे.
ठीक आहे.
नाही, शुभेच्छा देण्यासाठी आलोय कुडाळकर साहेबांना. इतकी वर्ष इतकं चांगलं काम करतायत, महायुतीचे उमेदवार आहेत, त्यामुळे मनापासून शुभेच्छा आणि त्यांचं हे कार्य असंच चालू राहावं यासाठी सगळ्या मतदारांना आवाहन की त्यांनी भरघोस मतांनी त्यांना विजयी करावं.
काय सांगाल, परत एकदा लोकांचा भरभरून प्रेम, साथ, आशीर्वाद, काय वाटतंय, ही जी विजयाची रीत म्हणावी लागते?
आज माहितीची महारॅली आज या कामगारनगर विभागामध्ये आणि शिवसेनेच्या गडामध्ये आज या ठिकाणी अ, फिरत आहोत आम्ही आणि रहिवाशांचा, स्थानिक रहिवाशांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या अ, आपल्या संपूर्ण रॅलीला आहे आणि निश्चितच जी कामं केलेली आहे दहा वर्षांमध्ये त्याच्यामुळे निश्चितच नागरिकांमध्ये एक उत्साह आहे आणि त्याच्यामुळे निश्चितच आज अ, जी काही गर्दी झालेली आहे ती भाड्याने न आणता ही स्थानिक नागरिकांची गर्दी आहे आणि त्यामुळे जो उत्साह आहे तो खरं मला प्रेरणादायी आहे.
अ, साहेब, आज पत्रकार परिषद घेण्यात आलेली होती, त्याच्यामध्ये लाडकी बहीण ही योजना निवडणुकीला पाहता घोषणा करण्यात आली असं सांगण्यात आलं.
पाच वर्ष जेव्हा आपण काम करत असतो, एखादा प्रतिनिधी निवडून देतो, तेव्हा आपण संपूर्ण विविध योजना या लोकांसाठी कशा असतील हे आपण बघतो आणि त्याच्यामुळे लोकांसाठीच्या योजना आहेत त्या निवडणुकींना समोर ठेवून काय घेतलेल्या नाही.